काय झालं?
लय स्वार सगळं त्या दुकानात.
आवाज
दिलंय का त्याला?
अक्षय, अक्षय, आवाज नाही आला. माईक दे की.
हे दिले नाही.
इकडे जवळ सांग थोडं
माईक द्या की तुमचा
माईक नाही आणला.
पुढे जरा.
माईक आणला नाही.
येऊ का तुमच्या शेजारी गावंदर एरिया, गावंदर एरियापाशी पाण्याचा गोसावी वस्ती 2 तास पाऊस पडला तर एवढं पाणी आलंय आणि त्यामध्ये कोरेगाव नगरपंचायतनं कुठलाही कचरा काढला नाही, काय केलं नाही, त्यामुळे पाणी एवढं साठलंय आणि त्यामुळे घरात वस्तीत पाणी शिरलेलं आहे सगळं. तिथे तुम्हाला खाली दिसतंय बघा, खाली अंडरग्राऊंडचं काम केलंय गटरचं. त्या गटरमध्ये पाणी पण बसना झालंय. अख्ख्या रस्त्यावरून पाणी वाहतंय, त्या गटरमध्ये बसना झाले पाणी आणि ते अंडरग्राऊंड गटर करणार आहे. तर ते काम मोठ्या पद्धतीने केलं पाहिजे, नाहीतर पाणी कुठेच बसणार नाही. जो ओढा आहे आपला, लेंडुरी म्हणतात त्याला, ती काय केले, पहिली मोठी होती, आता छोटी केलेली आहे. त्यामुळे पाणी तर कुठं हाय ह्या मोठ्या लेंडुरीत पाणी बसना झाले, पण आता त्यात आणखीन छोटी केली, त्यामुळे पाणी कुठेच बसणार नाही. आणि जे काम आता अंडरग्राऊंड चाललंय तर अंडरग्राऊंड करू नये, नाहीतर अंडरग्राऊंड जर केलं तर त्यात काय पाणी मावणार नाही, काय नाही. हे पाणी ह्याच्यापेक्षा जास्त जर पाऊस पडला तर आणखीन कुठेही जाऊ शकतं.
दादा, घरात बिरात पाणी गेले बघा इथे.
दादा घरात जाते.
दादा, खाली खाली कुठपर्यंत पाणी आहे? खालची काय परिस्थिती आहे?
खाली लय नाही काय,
अहो, आणि इथं काय झालंय?
नाही ह्या मुलीत नाही.
ते नाही, ते अलीकडे अलीकडे अलीकडे. हा, लगेच. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. जाऊ दे, घालू दे, या रस्त्याची पद्धतच मोठी आहे.
तुझ्या वरती काय पाण्याचं का तिकडं? तिकडं काय?
अहो, घरी जायला नाही.
आईच्या गावात.
काय सांगायचं तुम्हाला?
त्यो बाहेर
3 तास झाले इथं थांबलोय.
असं का की इकडून?
कुठनं नाही, तिकडनं सगळं चिखल.
हॅलो.
नाही.
हो, पाणी वाढलं, हो, पाणी कुठं आलंय?
हम्म.
हा बघा पूल, पुलापासून पुलाच्या वरती पाणी वाहत आहे. साधारणतः दोन मोहऱ्या या पुलाला केलेल्या होत्या आणि तिथून पाणी असं हे बघा इथं फ्लो चाललेला आहे. एवढं पाण्याचाही वेग असून तरी पण तिथून पण पाणी वाहत आहे. तो बघा पूल, पुलाच्या दोन मोहऱ्या झालेल्या असून किती पाणी ह्या बाजूनं भिंत फुटून असं पाणी इकडून वाहत आहे. महादेवनगरमध्ये गेलेलं आहे असं. कुठून कुठून पाणी येत आहे बघा हे आता. तिथं साधारण आता पूल आहे. पुलाला दोन मोहऱ्या केलेल्या आहेत. त्या मोहऱ्या प्रचंड तुडुंब भरून पण पाणी एवढं इकडून वाहत आहे.